सिन्नर तालुक्यातील नायगाव येथे पत्र्याच्या शेडच्या पार्किंगमध्ये शॉर्टसर्किटने लागलेल्या आगीत दोन चारचाकी व दोन दुचाकी असे चार वाहने जळून भस्मसात झाल्याची घटना मंगळवार दिनांक चार रोजी मध्यरात्री घडली. या आगीत क्रेटा कार, दोन दुचाकी व एक सुपर कॅरी मालवाहू वाहन पूर्णपणे जळून खाक झाल्याने सुमारे तीस लाखाचे नुकसान झाले आहे. नायगाव येथील कृषी उद्योगचे संचालक राहुल लहानू सांगळे हे नायगाव वडझिरे रस्त्यावरील सांगळे वस्तीवर आईवडील आणि पत्नी समवेत वास्तव्यात आहेत. मंगळवारी रात्री जेवण केल्यानंतर सांगळे कुटुंब झोपी गेले होते. मध्यरात्री एकच्या सुमारास त्यांच्या घरासमोरील पंचवीस ते तीस फूट अंतरावर असलेल्या पत्र्याच्या शेड पार्किंगमध्ये ठेवलेली वाहने आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्याचे शेजारच्यांनी सांगितले. परिसरातील रहिवाशांनी एकत्र येत हंडा बादल्यांच्या सहाय्याने पाण्याचा मारा करत आग आटोक्यात आणण्यासाठी कसोशीने प्रयत्न केले. मात्र आगीने रौद्र रूप धारण केल्याने चारही वाहने आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. आग आटोक्यात आणणे अवघड होऊन बसल्याने चारही वाहने पूर्णपणे जळून खाक झाली. या आगीत क्रेटा कार क्रमांक एम एच पंधरा जे डी सतरा बारा, दुचाकी एम एच पंधरा डी टी सत्त्याण्णव पंचावन्न व एम एच पंधरा एफ ए अठ्ठावीस एक्केचाळीस, सुपर कॅरी मालवाहू वाहन एम एच पंधरा एफ व्ही सत्तेचाळीस पन्नास ही चार वाहने जळून खाक झाल्याने सुमारे तीस लाखाचे नुकसान झाले. याशिवाय पार्किंग पत्र्याचे शेडही आगीत खाक झाले. या प्रकरणी फिर्यादीवरून मुसळगाव पोलीस ठाण्यात अकस्मात घटनेची नोंद आहे.